मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण व्यापाऱ्याच्या दावणीचे सर्व जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आज वेगवेगळे दोन व्हिडिओ होतील मित्रांनो, एक व्यापाऱ्याच्या दावण आणि बैलामध्ये आणि एक शेतकऱ्याचे जनावर. तर हा पहिला व्हिडिओ मित्रांनो व्यापाऱ्याच्या दावणीचा करून नंतर शेतकरी बाजार दाखवू, कारण शेतकऱ्याचे जनावर अजून पण बाजारात येणं चालू आहे. तर पहिले हे व्हिडिओ करून आवरून घेऊया. चला मित्रांनो, आज आपण उत्तम बाजगिरीच्या दावणीला आलेलो आहोत. बघून घ्या, यांच्याकडं भरपूर प्रमाणात जोड्या आहेत. यांचे काय लाईव्ह बाजार भाव आहेत ते बघून घेऊया. दादा, आज किती जोड्या आहेत तुमच्याकडे?
जोड्या बारा.
हां, बारा बैल जोडी, चोवीस बैल आहेत.
चोवीस बैल आहे.
हे दोन कलरमध्ये, जांभळा पांढऱ्या कलरमध्ये किती आहे दाताला आहे?
हे सहा सहा.
सहा दात. रेट काय ठेवला याचा?
हेच अडीच.
अडीच लाख रुपये सांगाले. सहा दात, कामाची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बर, पाया गेला चांगल्या हात समोरच्या जोडावर सारखे हात मित्रांनो, बघून घ्या. व्यापाऱ्यांची हीच खासियत असते की ती जोडी सारख्याला सारखी लावतात. उंची, लांबी, ताकदीला वगैरे सगळ्या गोष्टीत सारखा जोड बसते मेळावर. दाजी, या दोन नंबरच्या जोडीचे
ह्याचे एक ऐंशी.
एक ऐंशी सांगायचे, किमतीला होतील कमी रमी.
हो.
ते दुसऱ्यात कोणाचं ऐकत नाही, बरं आपलं आपलं चोल द्या.
नाही नाही.
यायचे काय सांगितले?
ह्याचे दोन वीस.
हं? दोन लाख वीस हजार रुपये सांगायचे, द्या घ्यायला कमी रमी होतील.
हो हो.
दाताला हे
एक एक चार आहे, एक सहा आहे.
हे जोडी सहा सहा.
हे सहा सहा आहे.
बघून घ्या, काळ्या चंद्र्या कलरमध्ये हात मित्रांनो, पोटाला गवळे हात. हे सिंगल
ह्याचे पासष्ट.
पासष्ट दाताला.
चार.
हे जोड
ह्याचे दोन वीस.
दोन लाख वीस हजार दाताला.
आदत.
अवदात मध्ये जोड आहे मित्रांनो, एकदम टॉपचा. दोन लाख वीस हजार रुपये सांगायलेत, बघून घ्या. कामाला पक्के.
पक्के लावून एक रुपयावर द्यायचे पहिलं.
बर, यायचं हम्म
हा. ह्याचे ह्याचे दीड.
दीड लाख रुपये सांगितले दाताला.
दाताला एक दोन एक आदत.
बघून घ्या, एक दोन दात आहे, एक आदत मध्ये आहे आता तीसला. या जोडीचे काय सांगितले?
दोन तीस.
दोन लाख तीस हजार रुपये सांगायले दाताला.
दाताला सहा सहा.
दोन्ही सहा दात.
नेम हो सहा सहा.
बर, यायचे काय सांगितले?
ह्याचे एक साठ.
एक लाख साठ. दाताला कसे आले?
हे सहा सहा. कडदाती काढत नेमके रे.
सहा दात. बर, कडदाताला नेमके आले. यायचे काय सांगितले?
ह्याचे ह्याचे दीड दीड लाख.
हम्म किमती का अशा सांगायला हो बैलांनी, भलत्याच किमती सांगायला.
चार चार दात आहेत गुरे.
आता चार चार गोरे मोरे गोरे आहेत.
हा.
चार चार दात हात.
ह्याचे एक एकल गाय आहे.
हे हे दुसऱ्याच आहे तिथून.
तिथून पलीकडे दुसऱ्याच दावण आहे.
हा हा आता कोणती आहे?
तुमच्या आता इथून इकडे संपले.
संप.
दिल्यात आज किती जोड्या या टाइम पर्यंत?
पाच सहा जोडे दिले, बारा बैल दिला.
येदोळवर बर, सगळा चोवीस बैल होता.
हो. हो.
याच्यातली कोणती कोणती दिली?
आता ह्याच्यातले तर कोणते खाली सगळे दिले.
या इकडे. कसे इकलेत सांगा की, खरं सांगा बरं मात्र.
हो, खरं खरं हो तुम्हाला.
हां, उत्तम मामाची मुलाखत घ्यायची आज. कोणती दिली जोडी?
हे दिले, हे सहा दिले आणि हे वर
ते कसे कसे दिले?
हे दिले एकतीसला.
एक तीसला, एक लाख तीस हजारला विकले म्हणाले, बघून घ्या. हे
हे हे दीडला.
बळीराजा चौवेचाळीस दीडला दिले.
हम्म.
आणि हे हा
हे दोन पाचला.
चला इकडे कोणती दिले अजून?
हे दिले एक पाचला.
एक पाचला जोडी.
हम्म.
आणि हे जोडी एक सातला जोडी.
हे एक सातला.
चला बाबाचीच मुलाखत घेऊतात की तुमची घ्यावा.
तेच तेच बघा उत्तम माझी.
उत्तम मामा ए हे घ्या. उत्तमराव बाजगीर लोह्यातले प्रसिद्ध व्यापारी. आज आपण पहिली बार याच्या दावणीला ह्याची मुलाखत घ्यायला, आजवर यायची बोलत येत गेले. नाही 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 तुम्हाला बोल, दोनच मिनिट बोला.
मुलाला बोलत जाते मला नाही का, मला काय काहीच बोलायचं काय बोलायचं, जाऊ द्या, काय करायचं.
चांद मामा कसा मिटवणी बोलायला, तुम्ही बोलणार आल्या. मामा आज किती जोडे आहात?
जोड्या किती आहेत रे संतोष?
बारा जोड्या, चोवीस बैल आहे.
बारा म्हणले, चोवीस बैल.
बारा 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 जोड्या आहेत.
बरं मामा, येदोळवर चार जोड्या काहीतरी विकल्या म्हणले, चार पाच
आठ दहा इकले.
दहा बैल.
दहा बैल इकला, पाच जोड्या इकल्या.
हो, पाच इकले.
बरं मामा, आता बाहेरून येणाऱ्या गिरायकासाठी तुमच्याकडून संदेश पाहिजेत.
हा हा,
मामा तुमच्या जोड्या या ठिकाणी सगळ्या खात्रीशीर मिळतील.
समजा खात्रीशीर नंबर एक जोड्या मिळतात,
बर, भरोशाचं गिरायक असलं तर पैशाला पण एक हप्ता राहणार.
काहीच अडचण नाही. एक हप्त्याला देऊ द्या, दोन हप्त्याला देऊ द्या.
बर, कामाला लावून पैसे.
हो, कामाला लावून पैसे मार्का धुल्या घुऱ्या आपलं.
इकडे बघून बोला.
हा, नव्याण्णव तेवीस एकोणतीस चोवीस झिरो पाच.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. नव्याण्णव तेवीस एकोणतीस चोवीस झिरो पाच. मामा याच ठिकाणी लोह्यामध्ये तुमची किती वर्षापासून दावण आहे?
तीस वर्षापासून दावा नाही,
तीस वर्षापासूनचे जुने व्यापारी ह्यात लोहा बाजारातले. मामा कुठं कुठं दावण राहते?
इथंच राहते आपली. गेलं तर गंगा खेळला जाता, गेलं तर हाळीला, परी लई म्हणलं तर इथं.
दुसरं कुठेही नाही. मग परमनंट लोहा बाजारमध्ये दावण राहते. हळी कधी मध्ये आणि गंगाखेड बाजार कधी मध्ये, एरवी मग घरून.
हो, घरी बी विकता.
बर, घरून देणार बारा महिने.
हो,
चालते मामा, किमतीला कमी रमी देणार रास्त भावामध्ये.
कमी रमी देणार, काय अडचण नाही.
चालते, ठीक आहे.
हो,
बघून घ्या, लाईव्ह सौदा आहे.
एक रुपये नहीं तुम्हारी बात मैंने
अब तुम दोगे मैनू भाई, इथं विचारा सगळं काय आहे.
खम्मास के ऊपर मेरा ख्याल नहीं था, खाली तुमने
तुमचा हात जोडतो, दुसऱ्या बैलात काढून.
अहो होईना आले काही हजार पाचशे हप्ताभर पहिले
झाल्या पर एवढं लागत का?
आता तुमची मर्जी, द्या रुपया मग आता.
सांभाळून
हा
जाऊ दे काय मग मला होईना आले बरं काय करू सांगायचं.
द्या हो. हा
गेल्यास गेले तर गेले मग त्याला काय.
बघून घ्या, या जोडीचा सौदा चालू आहे, फुल पब्लिक सौदा.
तुम्ही द्या हो महातांना. हा तुम्ही द्या हो, ठोका द्या ठोका. हा तुमचा हात जोडतो, आता दुसऱ्या बैलात काढतो. हा
नाही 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 नाही
काय होईना आले काही म्हणून म्हणालो.
रुपया रुपया उरना गेले.
नाही नाही काहीच होईना गेले.
काय बोला आता?
होईना आले होऊन आले पण हजार हप्ताभर पहिले सांभाळलं.
हा हा शौक शौकत राहतो तर हा
होईना आले सुनील भाऊ तुमच्या हाताने पहिले खरेदी केली
किती किती राहायलाय
तुम्ही काय तर म्हणू का आज या बाजारात पोरं आलेत नवीन.
कितीवर राहायलाय दाजी? किती राहायला सौदा?
काय बी नाही राहिलं, दोन हजारात राहिले.
दोष नाही, एक रुपया देतो ना अबे खाली तुम्हाला दोन्ही किंमत रखा माने आप इसमें खलास बात देने को होऊंगा देखो
बघा बस आता हात जोडाव का लाख.
काय पहिले
हा हा नको आता काहीच म्हणू नका तुम्ही.
फक्त दे पहिले.
हा हा नको, तुमचा हात जोडतो.
एक रुपया नाही. ए, नाही नाही जाऊ द्या, राहू द्या, काय कर नाही, बस जाऊ द्या.
यादव पाटील, यादव
बैल
नाही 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 आता नाही.
पाटील म्हणलो. हा
मैनू भाई नाही नाही हो का सगळं
यादव मी दिलो होता.
द्या हजार कमी करून.
उचलून तुम्हाला साथ देतो त्याला
बोला
नाही नाही आता नाही राहू द्या. करा हजार कमी,
दुसऱ्या सांगायला नाही तुम्हाला.
हा
मग तुमची मर्जी आता,
हजार कमी द्यायचे.
करा हजार कमी. काय आलंय?
मग तुमची मर्जी आता.
हा द्या हजार कमी करून.
तुम्हाला एवढं एवढा मान नसल्यापरी काय करणार?
द्या तुम्ही हजार
दात तोडणार नाही, दात
हे द्या
काय करा?
हजार का हजार कमी करून द्या.
दुसऱ्याला काही तोडणार.
एक मिनिट, हा, कपडा खुरटतो जा. हो.
दाताला कशात
हा, दाताला ते सहा सहा.
केवढ्याला झाले मग?
हे झाले एक तीस ला.
एक तीस ला.
हा हे कोले- लव्याच्या वाडीचे पोलीसवाडी.
पोलीसवाड घेणारे
हा हे हे पा- पा- परतूर सातोना सातोना.
परतूरचे होत घेणारे सातोण्याचे.
सात होण्याचे ते.
बर बर घेणारे.
हा
चालेल.
आठ
आठ जोड्या आता. आठ बैल की आठ जोड्या?
काय गोरेच आहेत.
आठ बे जो आठ बैल की आठ जोड्या?
हा आठ बैल.
आठ बैल चार जोड्या.
हा चार.
कोण्या नावान दावण आहे?
माणिक धुळगुंडे.
माणिक धुळगंडे यांची दावण आहे, पोलीसवाडी.
पोलीस
बघून घ्या. हे किती दात हात गोरे?
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात. काय किंमत ठेवली?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार सांगालेत. कामाची याची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बर बर. किती वर्षापासून दावण आहे लोह्यामध्ये तुमची?
आपली पाच सहा वर्ष झालं.
पाच सहा वर्ष झालं दावण आहे. बघून घ्या. या जोडीत काय सांगितले?
याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. जांभळ्या बांड्या कलर मध्ये कपाळाला चंद्र असलेले गोरे हात.
पांढरे आदत दोन दात आहे.
आदत दोन दात. कोणता आहे आदत?
हे आदत आहे दोन दात.
बर. कामाला पक्के घ्यायचं?
कामाला पक्के. याची एक चाळीस आदत आहे.
आदत मध्ये हात एक लाख चाळीस हजार रुपये सांगालेत. बघून घ्या.
थोडी गॅरंटी.
कामाला झुपले ते.
सगळे लावून घ्यायचे.
बर.
माणिक धुळगंडे म्हणल्या का? दुसरं कोणता आहे जोड?
हो, आणि वरी दोन आहे. वरी दोन आहे.
कोणते होत हे तांबडे आणि ते पिवळा एक सिंगल नव्ह तुमचा.
हे हो, ठीक आहे. आपला
यायचे काय सांगितले?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला
दोन दोन.
दोन दोन दात मध्ये हात एक चाळीस म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. सांग मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील.
होतील होतील होतील.
भरोशाचं गिरायक असेल तर एक हप्ता पैसे राहतील, कामाला लावून पैसे, सगळी गॅरंटी राहील.
हो, भरोसे राहतील राहतील. गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाजारमधली सगळी गॅरंटी.
सगळं आपलं.
चालते चालते, ठीक. मामा तुमचं काय ना?
विठ्ठल कोले.
विठ्ठल कोले. तुमची ही जोड होय. चालते, ठीक आहे. बर मामा हे तुमचे होतं, या इकडे.
आपले
यायचे काय सांगायला जोडीचे?
एक पंचवीस.
एक पंचवीस सांगायला. दाताला दोन दात, दोन दात.
दोन दोन दात आहे.
बार तीनच हात आज. होय मामा, तीनच हात आज.
सगळ्याला घ्या, सगळ्याला घ्या. नाही, चार आहेत, ते आहेत ना दोन. ए पोरा, ते आण इकडे.
त्याला त्याला बोलवा इकडे. या या पिवळ्याच काय सांगितले?
विळत एक दहा.
हे सिंगल आणि दोन जोड्या.
हा.
कोण्या नावाने दावण आहे मामा तुमचे?
महादेव पोले.
महादेव महादेव पोले.
पोलीसवाडी, पोलीसवाडी, पोलीसवाडी.
हा, पोलीसवाडीचे ह्यांचे एक दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. प्रसिद्ध दावण आहे लोह्यामधली.
याची एक चाळीस.
एक चाळीस. मामा किती वर्षापासून तुमचा इथं व्यापार आहे?
आपल्या वडिलापासून व्यापार आहे, आजचाच गुण नाही.
वाडवडिलापासून, जुन्या पिढीपासून व्यापार आहे.
हो हो, वीस वर्ष, पंचवीस वर्ष.
मग या दावणीला तुम्हीच जुने आहो.
हे लहान हा मामाच आहे ते, मागून सहित.
उत्तम मामा तुमच्या मागूनच आहात. बर बर, बघून घ्या. घेऊ की इकडे या बैलाजवळ.
या घ्यायच्या.
काय चालेल, बघितल्या म्हणतो मग.
अहो बैला पैसा की.
उभा राहा की आपल्या गोऱ्या पुढे जा. मी मला खाऊन उभा मला आपल्या बरोबर उभा राहा जा.
कोणतं गाव? माळा कोळी. बैल आणले काय? कोणते होत दिले?
या बरोबर उभा राहा की.
बर चाल मामा इकडे असं मग तुम्ही तुम्ही दोघंही या की असं यायला आवर्जून व्हिडिओ मध्ये यावं वाटते एकदा.
या की.
नाव काय तुमचं?
सचिन पवार माळाकोळी.
पवार माळा कोळीचे.
हा. मला
मामा आता तुमच्या दावणीची काय खासियत आहे सांगा बरं. म्हणजे नाही
का मागितल्या बारी बाहेर कमी जास्त द्यायचे आपलं.
कमी रमी करून किमतीत देणार, गॅरंटी मिळणार जनावर.
कमी रमी सौदा करून गॅरंटी मिळणार, गॅरंटी मिळणार.
एक हप्ता पैशाला
मार्क्याची, झुल्याची, गुऱ्याची आठ रोजाला पैसे देऊ द्या, काही हरकत नाही.
आठ रोजाला पैसे देऊ द्या, रुपयावर देणार भरोशाच्या गिरायकाला.
हो, भरोशावर, भरोशावर.
सगळी गॅरंटी पटल्यावर पैसे आणून द्यायचे.
सगळी सगळी गॅरंटी, कोणतीही पटली की गॅरंटी, कोणतीही मागा.
नाही, जनावराची गॅरंटी पटली पुढच्या व्यक्तीला की पैसे आणून द्यायचे.
हा, पुढल्याला पटले तर पैसे आणून द्यायचे.
हा चालते. कुठं कुठं दावण राहते तुमची?
इथं पोलीस वाटत जायचे, कुठं राहील लोह्याला फक्त.
लोह्याला, दुसऱ्या बाजारला नाही. मग एरवी घरून, मंगळवार सोडून बाकी दिवस घरून.
नाही, कुठं नाही, नाही एरी मग घरून आणायचं. हो,
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस
नव्वद बावीस नव्वद बावीस
नव्वद बावीस एकोणसाठ.
एकोणसाठ.
हॅलो, बोला की.
हा
एकोणसाठ बासष्ट त्र्याऐंशी.
एकोणसाठ बासष्ट त्र्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतात. चालते, ठीक. घ्या. लोह्याचे प्रसिद्ध व्यापारी चांदोबा पोले यांच्या दावणीला आले आपण. दादा, हे किती आहे दात?
अवधात आहे.
अवदात. काय किंमत ठेवली?
याची पासष्ट सांगायची.
पासष्ट हजार सांगायचे, द्यायला कमी रमी होतील.
हो होते ते.
बरं, कामाला झुपलाय?
हो, झुकला.
किती जोड्या आहेत दादा आज?
आज वीस आहे.
वीस बैल आहे, दहा जोड्या.
हो, दहा जोड.
तुमचं नाव?
मग केशव पोली.
केशव पोले. चांदोमामाचे किती चिरंजीव?
पुतणी आहो मी.
पुतण्या.
हा.
सगळे याच याच्यामध्ये मार्केटमध्ये मामा संगच.
हो हो हो.
या जोडीत काय सांगितले?
शे दाताला दोन दोन आहेत.
दाताला दोन दात.
हा, याची सांगायची एक ऐंशी.
किंमत? एक ऐंशी सांगायचे, किमतीला कमी रमी होतील.
हो, कमी रे. होय हो.
बर, कामाचे पक्के.
कामाची पक्की.
चला, ह्या जोडीत काय म्हणाल्या? दाताला दोन दात, एक तांबडा बांडा.
शे दाताला दोन दोन. हो
ते पलीकडे बांडा आहे की कुठं आहे बांडा?
हो, हाय. पिवळा आहे, पिवळा आहे.
पिवळा आहे.
हम्म.
यायची किंमत?
याची एक नव्वद.
एक नव्वद सांगायचे, द्या घ्यायला कमी रमी होतील.
हो, कमी रमी हो.
या जोडीचे?
ही अवदात आहे.
या अवदात मध्ये यायचे काय सांगितले?
हो, याची एक एकावन्न.
एक एकावन्न सांगायचे, किमतीला होतील कमी रमी.
हो हो, दोन्ही अवदात पक्के लावून हो.
दोन्ही दाताला अवदात, कामाला पक्के. बघून घ्या. यायचं काय सांगल्या?
त्याचे
<laughs>
उत्तम, आता पलीकडे यायचे घ्या.
पक्के होते बाजारचे.
कामाची मला पक्के. गरीब बाजू.
या जोडीचा काय दाम आहे?
याची सांगायची एक एक्क्याऐंशी.
एक एक्क्याऐंशी सांगाय. दाताला
दोन दात चार.
दोन कोणता आहे?
हो का, हे मो चंद्रा दोन दात आहे.
चंद्रा दोन दात, ह्या अलीकडा चार दात. बा, कामाला पक्के हे बी.
पक्के कामाला पक्के.
ह्याचे काय सांगितले?
याची एक ऐंशी.
एक ऐंशी.
हम्म.
पलीकड
ते ते दोन गोरी आहेत.
चला, एक ऐंशी सांगायचे, किमतीला होतील कमी रमी. हे दाताला चार दात,
हो हो, चार चार आहे ते. हो, हे दोन दात.
दोन्ही दोन दातात.
हो, याची एक नव्वद.
याचा रेट काय ठेवलाय? एक लाख नव्वद हजार रुपये सांगायले.
हो,
दाताला दोन दातात, किमतीला होतील कमी रमी.
कमी रमी होती.
पलीकडे दिले.
नाही नाही, चार हजार आहे.
याचं काय सांगितले?
याची एक एक्क्याऐंशी.
एक एक्क्याऐंशी सांगायला.
हो, दाताला सास आहे.
दाताला सहा दात, किमतीला होतील कमी रमी.
हम्म. हो होते. या खाली इकडे.
सांगा. अब खाली हात आहे.
हा, हो का इथं आहे. हो का, याव दात गोरी.
ह्याचं काय रेट आहे?
याची एक पासष्ट.
एक पासष्ट.
हम्म.
दाताला अवदत, कामाला पक्के.
हो, पक्की.
यायचं
याची सांगायची एक चाळीस.
एक चाळीस. ते आलेले असतील धुरामध्ये हात.
हो हो, आली आली. हो,
या एकल घ्यायचे चार दात.
हे बांडा चार दात.
किंमत ऐंशी सांगायचे, किमतीला होईल कमी रमी.
सांगायची याची ऐंशी. हो, कमी रमी. हो,
बरं, कुठून आल्या मामा?
अलीकडे तिघही अलीकडे. कुठून?
निळोबा चिंचोली,
निळोबा चिंचोली, तालुका औंढा तालुक्यातून जनावर घेण्यासाठी आल्या.
औंढा औंढा तालुका.
बर, नेहमी येता इकडे मार्केटला घे खरेदीला?
हो, नेहमी नेहमी येतो.
बर, मग आज आली की नाही लक्षात कुठेतरी जोड?
नाही आले.
नाही बघाल्या. याचं काय सांगितलं?
त्याची सांगायची पंच्याहत्तर.
एकाचे जांभळा आहे, बघून घ्या.
हो.
चार दात आहे, सहा दात.
साधा
हे एकाचे
हे विकला एक
केवढ्याला दिलाय?
हे सहासष्टला दिला.
सहासष्ट हजाराला दिलाय म्हणून गोरा बघून घ्या मित्रांनो.
हो, अवधात
सांगा मोबाईल नंबर.
नंबर घ्या, एकोणऐंशी बहात्तर झिरो पाच झिरो दोन एकोणऐंशी.
एकोणऐंशी बहात्तर झिरो पाच झिरो दोन एकोणऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल.
हो होईल होईल.
आपल्या दावणीची काय खासियत आहे सांगा. व्यवहार कसा केला जाते?
व्यव हो, पैसे राहता ना उधार, कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी,
पैशाला काय उदार राहतात काय? हा, कामाची माराय झुलाय घोरायची गॅरंटी.
सब सगळी गॅरंटी.
हे जर बट्टा कुठे आढळून आला तर वापस.
वापस वापस वापस.
हा, पैशाला आठ दिवस थांबणार.
हो हो, आठ दिवस थांबणार, भर भरोसे रुपयावर देणार.
हा, भरोशाच्या गिरायकाला रुपयावर देणार. चालते.
हो,
तो नाव काय? आता तू दुसऱ्या वारी येऊ नको बाजारला, हो. शाळेला जाय बापू. आहो, काय म्हणाल महारुद्र?
जातो जातो.
हा महाराज राम राम. याची काय किंमत सांगितली?
त्यांची ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार रुपये सांगाय. दाताला?
चार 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 चार.
हा, चार दात. कोणतं गाव मामा?
सावळेश्वर.
सावळेश्वरच्या. बरं, खरेदी करा आल्या बघा आल्या?
खरेदी करायला.
खरेदी करा. ब्याऐंशी हजार सांगायचे, किमतीला कमी रमी होतील.
हो,
दाताला चार दात, कामाला पक्के.
कामाला पक्के.
बर, मग बघून घ्या. पारडीचे महाराज होत. महाराज या नावानं ओळखीतात व्यापारी तुम्हाला.
हो हो.
व्यापारी आहात. याची काय सांगितले मग?
याची एकवीस.
एकवीस सांगायचे, द्यायला कमी रमी.
हो, कामाला पक्के, उभा राहून चालतात.
कामाला पक्के, उभं राहून चालतात.
दाताला दोन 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 दोन
दाताला दोन दात मध्ये मोठ्या मापामध्ये जनावरात देवणीमध्ये बघून घ्या मित्रांनो. झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी.
सगळे बारा बटे आपले.
दोनच जोड्यात. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्याहत्तर.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याहत्तर. नाव सांगा पूर्ण.
राजू लक्ष्मण भारती.
राजू लक्ष्मण भारती. खास करून लोह्याचे व्यापारी. तुमची दावण कुठं कुठं राहते?
इथेच राहते.
फक्त लोह्यामध्येच राहते, दुसऱ्या कुठल्याही बाजारात राहना?
हो, लोया जांबत राहते की.
जांबमध्ये राहते. बरं मामा, किती वर्षापासून या व्यवसायात आहे?
वीस बावीस वर्ष झाले.
वीस बावीस वर्षात. तुमच्या काय दावणीची खासियत काय आहे मामा?
महाराज दावण म्हणजे सगळे ओळखीतात.
महाराजा दावण म्हणून सगळे ओळखीतात. व्यवहार एकदम चांगला, लबाडी लाताडी नाही. जनावराची खात्री पटल्यावर पैसे राहिलेले देऊन टाकायचे.
राहिले देऊन टाका, शंभर रुपये नोटं बैल द्यायची,
बर चालते, ठीक आहे. मग सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
चालते, ठीक आहे. मामा तुम्ही कोणतं गाव?
साया साया
सायाची. हे जोड एकच आणलाय आज, दु दुसरी जोड्या?
आणली होती दोन तीन इकली.
बर, काय किंमत ठेवली याची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. दाताला?
दोन चार.
मामा या व्यवसायात कधीपासून आहात तुम्ही?
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष झालं. तुमची नेहमी लोह्यामध्ये दावण राहते.
हो,
चार दोन चार दोन जोड्या नेहमीच राहतात. काय नाव पूर्ण?
किसन सिंह बाबू सिंह ठाकूर.
किशन सिंह ठाकूर.
बघून घ्या, हे नेहमी दहा पंधरा वर्षापासून लोहा बाजारमध्ये व्यापार आहे यांचा. मामा, पूर्ण जोडीची खात्री राहील.
शंभर टक्के.
काय खासियत आहे तुमच्या व्यापारामध्ये, तुमच्या दावणीची?
हमेशा इकता आम्ही बैल.
घेऊन विकता, पण व्यवहार कसा होईल?
व्यवहार भरोसा ना, गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटी.
भरोसा ना? गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गॅरंटी.
त्याच्यात कुठलाही बट्टा निघाल तर जनावर वापस.
किती दिवसाला, पंधरा दिवसाला सुद्धा.
बर बर पैसे राहते राहतात मामा थोडेफार तरी.
सगळे पैसे राहिले तरी हरकत नाही.
बर, भरोशाच्या गिरायकाला पूर्ण पैसे राहिले तर काय अडचण नाही.
ओळख केली की भरोसा नाही.
चालते. के काय किमतीत कमी रमी यायचं?
पटल्यावर करू.
पटल्यावर कमी रमी करणार. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस वीस बावीस नव्वद.
नव्याण्णव एकवीस वीस बावीस नव्वद. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
हा.